राज्यातल्या युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर मनासारखी नोकरी आणि प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता तसंच कौशल्य वाढवण्यासाठी आपल्या महायुती सरकारनं युवकांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे, मुख्यमंत्री युवा अप्रेंटिसशिप योजना दोन हजार चोवीस. या योजनेची घोषणा विधानसभेत अर्थसंकल्प सादर करताना झाली आहे. यामध्ये व्यावसायिक कौशल्य प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि यासाठी कोणत्याही प्रकारची फी सुद्धा आकारली जाणार नाहीये. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये, पदविकाधारक विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर युवकांना दहा हजार रुपये दरमहा विद्यावेतन हे देण्यात येणार आहे. दहा लाख युवकांना प्रशिक्षित केलं जाणार आहे. शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्यप्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार आहे. आता या योजनेचा फायदा काय? पात्र असलेल्या तरुणांना कोणत्याही कंपनीत एका वर्षासाठी अप्रेंटिसशिप करावी लागेल आणि याची रक्कम ही लाभार्थ्यांच्या थेट खात्यात जमा केली जाणार आहे. प्रत्येक वर्षी दहा लाख तरुणांना मोफत कौशल्य प्रशिक्षण हे दिलं जाणार आहे. ज्या कंपनीत अप्रेंटिसशिप पूर्ण केली जाईल त्यांना त्याच कंपनीमध्ये नोकरीसाठी अर्ज सुद्धा करता येणार आहे. आता या योजनेला कोण पात्र असेल? अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील ज्यांच्याकडे कुठलाही रोजगार नसेल, बँक खातं हे आधार कार्डशी लिंक असणं बंधनकारक आहे. कमीत कमी बारावी पास असणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता या योजनेसाठी तुम्ही अर्ज कसा कराल? अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या रोजगार महास्वयं या पोर्टलवरती तुम्हाला जायचं आहे आणि यासाठी या स्टेप्स फॉलो करा. या लिंकवर क्लिक करा. लिंक ओपन झाल्यानंतर रजिस्टर या बटनावरती तुम्ही क्लिक करा. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाईप करा. मोबाईलवर आलेल्या ओ टी पीवरून व्हेरिफिकेशन करा. यानंतर तुमच्यासमोर योजनेसाठी रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. फॉर्ममधली सगळी माहिती ही तुम्ही काळजीपूर्वक भरायची आहे. आता यासाठी आवश्यक कागदपत्र जसं की आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, वयाचा दाखला, शैक्षणिक प्रमाणपत्र, email I D, bank passbook, mobile क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो तुम्ही अपलोड करायचा आहे. शेवटी तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. तुम्हाला लॉग इन I D अर्थात युजर नेम आणि पासवर्ड मिळेल. लॉग इन करून इतर सगळी माहिती तुम्ही यामध्ये भरायची आहे. पुन्हा एकदा तुमच्या मोबाईलवरती व्हेरिफिकेशनचा ओ टी पी येईल, तो तुम्ही यामध्ये टाकायचा आहे आणि तुमचा अर्ज अशा प्रकारे पूर्ण पद्धतीने भरून होणार आहे. आपल्या महायुती सरकारनं शिक्षणापासून ते रोजगारापर्यंत तरुणांसाठी ही मजबूत आधाराची शिडी दिली आहे. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? लवकरात लवकर हा फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ जरूर घ्या.